अ, मी इस्लामपूरमध्येच राहतो. अ, मला मागच्या चार महिन्यापासून चालताना आणि मांडी घाल मांडी घालून बसायला असा त्रास व्हायला लागला, म्हणून मी जयदीप सरांना फेब्रुवारी महिन्यामध्ये भेटलो. त्यांनी मला एक्सरे आणि काही तपासण्या करायला सांगितल्या, काही औषधं दिली. त्या औषधानंतर मला आराम पडला, म्हणून मी पुन्हा महिना एकभर औषधं घेऊन हे केलं. पण पुन्हा कंटिन्युअस त्रास व्हायला लागल्यावर एम आर आय करून डॉ सरांच्या सल्ल्यानुसार एम आर आय केल्यानंतर त्यावेळी समजलं की मला दोन्ही बाजूचा खुब्याचा एव्हीएन झालेला आहे. त्याच्यानंतर हा त्रास वाढतोय आणि चालताना आणि बसताना खूप त्रास होतोय, याच्यामुळं मला सर्जरी करण्याचा सल्ला दिला. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात एका बाजूचं ऑपरेशन मी करून घेतलं. मेमध्ये दुसऱ्या बाजूचं एक महिन्यानी दुसऱ्या बाजूचं हे करून घेतलं ऑपरेशन. तर ओव्हरऑल ह्याच्यामध्ये सरांनी सर्जरी मुळात खूपच चांगल्या पद्धतीनं हे केलं, त्यामुळं माझा पोस्ट ऑपरेटिव्ह रिकव्हरी खूप चांगल्या पद्धतीनं झाली. दोन्ही पायांची लेंथ ही प्रॉपर झाली, सगळ्यात महत्त्वाची. त्यामुळं चालताना कुठलाही त्रास होत नाही. ओव्हरऑल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यापासून दोन्ही वेळेसाठी हॉस्पिटलच्या सर्व स्टाफनी आणि म्हणजे वॉर्डबॉयपासून ते नर्सिंग स्टाफ, ड्युटी डॉक्टर्स असतील, त्या सर्वांनी खूप चांगलं कॉपरेशन केलं. ऑपरेटिव्ह माझं चांगल्या पद्धतीने झालं, त्याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्लिकेशन्स आलं नाही. पोस्ट ऑप म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतरची रिकव्हरी माझी खूप चांगली झाली. फिजिओथेरपीसाठी सुद्धा मला चांगला सल्ला मिळाला, त्यामुळं त्या एक्सरसाइज व्यवस्थित झाल्या. त्या एक्सरसाइजमुळं सुद्धा माझी रिकव्हरी चांगली झाली.